मित्रांनो, शेतीची मशागत करताना आजकाल सर्वत्र ट्रॅक्टरचा वापर केला जातो. ट्रॅक्टरने मशागत करताना नजरचुकीने किंवा जाणीवपूर्वक बांध कोरला जातो. यामुळे दोन शेतकऱ्यांमध्ये वाद निर्माण होतात आणि त्या वादाचे हाणामारीत आणि मोठ्या लढाईत रूपांतर होते. सध्या सोशल मीडियावर असाच बांध कोरल्यामुळे झालेल्या हाणामारीचा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल झालेला असून भावकी कशी खराब असते आणि किती खालच्या थराला जाऊ शकते हे आपण या व्हिडिओवरून बघू शकता. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकता की शेतामध्ये एका बांधावरून दोन जणांमध्ये वाद सुरू आहे. यामध्ये कुटुंबातील सर्व व्यक्ती तिथे जमलेले आहेत, महिलाही जमलेल्या आहेत. तर एक मनुष्य हातामध्ये काठी घेऊन सन त्या महिलांवर वार करण्यासाठी धावत येतो. एवढ्यात महिलाही खाली पडलेले दगड घेऊन सन त्या माणसावर हल्ला करतात आणि त्याला त्याला दगडांनी मारतात. आपण बघू शकता मित्रांनो, एका बांधावरून दोन शेतकऱ्यांच्या कुटुंबांमध्ये लाठीकाठ्यांनी हाणामारी सुरू आहे आणि महिलाही दगड उचलून सन त्या समोरच्या व्यक्तीला मारतायत. सर्वजण भाऊबंदकीमधलेच दिसत आहे, पण ते एकमेकांचे वैरी झालेले आहे. एका माणसाला महिलांनी बघा कशा प्रकारे धरलेले आहे आणि त्याला दोन तीन महिला मिळून सन ते मारत आहेत काठ्यांनी. एवढ्यात अजून एक मुलगा तिथे हातामध्ये लोखंडी दंडा घेऊन सन येतो. एवढ्यात मागून एक महिला येते आणि त्या मुलाला कसे तरी रोखते. आपण बघू शकता मित्रांनो, हातात जे येईल ते उचलून सन हे एकमेकांवरती हल्ला करतायत. एका छोट्याशा बांधावरून एवढं मोठं रणसंग्राम हा होत आहे आणि कोणाच्याही जीवितास हानी होऊ शकते एवढा हा रणसंग्राम असून हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून मित्रांनो, यावरती भरभरून असा कमेंटचा वर्षाव होत आहे. एका युजरनं म्हटलं आहे, एवढ्या तेवढ्यानं काही होत नाही हो, शेवटी जमीन तिथेच राहते आणि आपणच हाणामारीमध्ये एक दोनचा जीव घेऊन बसतात आणि बाकीचे त्यामुळे शेवटी जेलमध्ये जातात. तर दुसऱ्या एका युजरनं म्हटलं आहे, इथे तर महिलांनीच मोर्चा सांभाळला आहे आणि शेवटी महिलांचाच विजय झालेला आहे. तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलं आहे, लढाई झगडे करून सन काहीच होत नाही, आपापसात बोलून सन हा वाद मिटवला पाहिजे तरच त्यात फायदा आहे. तर मित्रांनो, भाऊबंदकी कोणत्या थराला जाऊ शकते क्षुल्लक गोष्टीसाठी या व्हिडिओमधून आपल्याला दिसत आहे. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे ना. आपले काही प्रतिक्रिया असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता मित्रांनो. धन्यवाद.